छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे चांगलं भव्य दिव्य असलं पाहिजे अशी सर्वांची शहरामधल्या नागरिकांची अपेक्षा होती. अनेक संस्थांनी देखील त्यामध्ये पुढाकार घेतला होता आणि आज त्याचं प्रेझेंटेशन दाखवून पुढील काही दिवसामध्ये साधारणपणे एक ते सव्वा महिन्याच्या आत त्या संपूर्ण प्रेझेंटेशनमध्ये असलेल्या आयटम वाईज त्याचं इस्टिमेट तयार करून त्याला तांत्रिक मान्यता घेतली जाईल. आणि आम्हा सर्वांचा निश्चय आहे किंवा आम्ही प्रयत्न करतो की एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी आपल्याला भूमिपूजन करता आलं पाहिजे, या देखील आम्ही करता प्रयत्न करतोय. भाजी मंडईचा देखील अनेक दिवसापासूनचा प्रश्न, यामध्ये काही भाजी मंडईतले विक्रेते असतील किंवा गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी व्यवसाय करणारे स्थानिक नागरिक आहेत, त्यांना बरोबर घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन आज भाजी मंडई देखील आपल्याला उभी करायची आहे आणि याकरता सर्वांनी सहकार्य करावं. त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका होत्या त्या शंका देखील दूर करण्याचं काम केले. भाजी मंडईचं साधारणतः पहिल्या टप्प्यातलं काम चोवीस ते पंचवीस कोटी रुपयाचं होणं अपेक्षित आहे आणि त्याकरता नगरपालिका काही आणि डी पी सी जिल्हा नियोजनच्या माध्यमातून काही निधी देण्याचं काम पुढील काळामध्ये केलं जाईल. काही महत्त्वाची कामं त्यामध्ये खंडाळ्यातील तलावाचं काम असेल, काही रस्त्यांची कामं सुचवली होती, त्या बाबतीत देखील साधक बाधक चर्चा करून पुढील काळामध्ये लवकरात लवकर कामं पूर्णत्वास गेली पाहिजे अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेतील चीफ ऑफिसर आणि इतर खात्यातील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पुढील कामांना टार्गेट दिलं गेलेलं आहे, पुढील कामांना मुदतीच्या आतमध्ये पूर्ण करायचे आहेत अशा पद्धतीचा आज ठराव करण्यात आला. ओला उबेर सारख्या बाहेरून येऊन या ठिकाणी जे व्यवसाय करतायत त्यांच्या व्यवसायामुळे स्थानिक टॅक्सी चालक मालक असतील, रिक्षावाले असतील, यांना देखील व्यवसायावरती जी काही अडचण निर्माण झाली आहे त्यावरती पर्याय म्हणून नगरपालिकेत आज सर्वानुमते सर्व पक्षातल्या पदाधिकारी असतील, नागरिकांच्या मते एक ठराव करण्यात आलेला आहे की येत्या एक तारखेपर्यंत ओला उबेर लोणावळा आणि खंडाळा शहरातून आपण बंद करावी. त्यामध्ये शासकीय ज्या काही त्रुटी असतील किंवा ज्या काही परवानगी असतील त्या पोलीस विभाग असेल किंवा आर टी ओच्या ज्यांनी परमिशन दिल्यात त्या आर टी ओचा विभाग असेल, या दोन्हीने एकत्रितपणानं बसून त्यावरती निर्णय घ्यावा. परंतु एक तारखेनंतरनं ओला उबेर लोणावळा शहरामध्ये आम्ही चालून देणार नाही अशा पद्धतीने देखील ठराव करण्यात आलेला आहे.